नाही नाही नाही.
उद्योजक मेळावा जो आहे तो तुमच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तेली समाजाचा पार पडलेला आहे. काय तुमची प्रतिक्रिया आहे? विदर्भातून उद्योजक आज या ठिकाणी आले होते.
आज गिलोरकर गिलोर गिरोळकर या ट्रस्टच्या माध्यमाच्या वतीने एक उद्योजकता मेळावा अमरावती जिल्ह्याचा आयोजित झाला आहे. मोठ्या प्रमाणावर अमरावतीमधले जे रोजगार त्यांना नाही त्यांना रोजगार मिळवून देण्याकरता आणि काही जे गुणवंत विद्यार्थी आहे त्यांचा सत्कार करण्याकरता, सन्मान करण्याकरता आणि समाजामधील अत्यंत महत्त्वाचे भूषण जे आहे समाजभूषण त्यांचाही सन्मान करण्याकरता या कार्यक्रमाची रचना या ठिकाणी किशोर गिरोळकर यांनी केली, त्यांच्या ट्रस्टनी केली. मला विश्वास आहे की आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून अमरावतीमध्ये किमान जवळपास तीनशेच्या वर परिवारांना परिवारांना रोजगार निर्मितीकरता हा जो संकल्प केला आहे तो पूर्ण होईल.
सर, महापौर पद दिलं होतं असं जे आहे ते गौप्यस्फोट केला एकनाथ शिंदेंनी.
मी एकनाथ शिंदेजींनी सांगितलं ते खरं आहे, कारण त्यांना तेव्हा ते शिवसेनेमध्ये होते, ते मुख्य स्थानावर होते. म्हणजे उद्धवजीनंतर एकनाथ शिंदेजीच त्या ठिकाणी महत्त्वाची भूमिका पार पाडायची, त्यामुळे एकनाथ शिंदेजींनी जे काय म्हटलं असेल त्यामुळे त्यांना जे माहिती आहे ते बोलले असतील.
मोदीशी वरिष्ठ नेतृत्वाची चर्चा करावी लागेल असं सुनील तटकरे यांनी म्हणाले.
काय
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासंदर्भात चर्चा जी आहे ती भाजपच्या वरिष्ठांशी करावी लागेल असं म्हटलं तटकरे.
मला सुनील तटकरे काय बोलले माहिती नाही, त्यांच्या पक्षाचा तो अंतर्गत प्रश्न प्रश्न आहे, त्यामुळे त्या प्रश्नात मी काही बोलणं योग्य नाही आहे.
भाजपचे भाजपचे खासदार
संभाजी भिडे म्हणाले की तिरंगा आमचा ध्वज नाही.
तर संभाजी भिडे काय बोलले त्यावर मी उत्तर द्यावं, समाज उत्तर देईल.
भाजपचे खासदार निशिकांत दुबेंना राज ठाकरेंनी चॅलेंज केलेलं आहे, मुंबई में आओ डूब डूब के मरोगे. काय?
असं आहे की निशिकांत दुबे जे बोलले ते चुकीचं बोलले आहे, याबद्दल आधीच स्पष्टीकरण आम्ही दिलं आहे. आणि निशिकांत दुबेचं पूर्ण वक्तृत्व जर ऐकलं, पूर्ण त्या ठिकाणी ऐकलं तर ते काही मराठी माणसावर नाही बोलले आहे. जे व्यक्तिदोष हिंदी हिंदी समूहावर जो व्यक्तिदोषाने मारपीट करणे समाजाला, या राज्यामध्ये कुणालाही मारपीट करण्याचा अधिकार नाही. वैचारिक मतभेद राहू शकतात, पण तुम्ही एखाद्या हिंदी समाजाच्या किंवा त्या ठिकाणी गुजराती व्यक्तीला किंवा उत्तर प्रदेशच्या व्यक्तीला किंवा बिहारच्या व्यक्तीला पकडून मारामारी कराल, त्याच्याबद्दल ते बोलले आहे. ते मराठी समाजाबद्दल, मराठी विष व्यक्तीबद्दल बोललेलं नाही आहे. तरी त्याचा आम्ही निषेध केलेला आहे. निशिकांत दुबेचा आम्ही निषेध केला आहे की त्यांनी असं बोलायला नाही पाहिजे, बोलायला नको आहे. पुढच्या काळात मात्र मराठी आमची प्राथमिकता आहे, मराठीच आमची त्या ठिकाणी मराठीकरताच आमचा संपूर्ण जीवन आहे आणि मराठी भाषाच आमची प्रथम भाषा आहे, ती आमची Maharashtra ची भाषा आहे, याकरता कुणाचं दुमत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं विरोधक जे राजकारण करताय मराठी भाषेवरनं तेही त्यांना लखलाभ आहे.
सर, दोन हजार सतरा शॉर्ट दोन हजार
चार चार पाच पाच वेळा जिंकलेला जागा सुद्धा मित्र पक्षाला सोडलं असं वक्तव्य नुकतंच उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे.
मग उद्धव ठाकरेला विचारा, मला कशाला विचारा.
सर सर एक प्रश्न होता.
कायदा सुव्यवस्था संदर्भात
गेल्या सहा महिन्यामध्ये सर गेल्या सहा महिन्यामध्ये सर पाच हत्या झालेल्या आहेत.
मी आज संध्याकाळी सात वाजता माननीय पोलीस आयुक्त आणि माननीय एस पी यांना यांचा मी आढावा घेणार आहे.
मीरा रोडचा
आज त्यांना मी चर्चेला बोलवलं आहे. निश्चितपणे अमरावतीमधले कायदा सुव्यवस्था याच्याकरता मी लक्ष टाकलेलंच आहे आधीपासून, पण अजून काही जे नवीन नवीन घटना या अमरावतीमध्ये घडलेल्या आहेत त्या घटना पुन्हा घडू नये याकरता आज मी सात वाजता सी पी आणि एस पी सी बोलणार आहे.
काल मीरा संपूर्ण सभेदरम्यान देवेंद्र फडणवीसच त्यांच्या निशाणावर असल्याचं पाहायला मिळतं. यापूर्वी ते फडणवीसांवर टीका करत नव्हते, परंतु फडणवीसांवर त्यांनी टीका केली, त्यामुळे राज उद्धव पुन्हा जवळ येतील असं बोललं जातं.
असं आहे की राज ठाकरे जे कुणावर टीका करणार, देवेंद्रजीवर करणार, कारण त्यांचा दुसरा उद्दिष्ट काही नाही आहे, उद्देशही काही नाही आहे. देवेंद्र फडणवीसजीवर टीका केल्याशिवाय तुम्ही तरी काही न्यूज छापता का? त्यामुळं बातम्या करण्याकरता, भाषण लागतं भाषण देण्याकरता, पण देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये विकसित Maharashtra चा संकल्प आम्ही जो केला आहे त्या संकल्पाला आम्ही पुढे नेण्याचं काम करत असताना केवळ व्यक्तिदोषापोटी, सामाजिक दोषापोटी तुम्ही माननीय देवेंद्रजीला जे अपमानित करण्याचा प्रयत्न करता किंवा देवेंद्रजीवर टीका करण्याचा प्रयत्न करताय, शेवटी जनतेने तुम्हाला नाकारला आहे दोन हजार चोवीसमध्ये, दोन हजार एकोणतीसमध्ये या ठिकाणी आम्ही एवढे मजबूत होणार आहोत की Maharashtra च्या चौदा कोटी जनतेचे जे प्रश्न आम्ही संकल्पनाम्यामध्ये घेतलेले आहेत ते प्रश्न आम्ही सोडणार आहोत. आणि त्यामुळे ते टीका देवेंद्रजीवर कर देवेंद्रजीवर करतील आणि त्यामुळे मला असं वाटतं या टीकेला काही अर्थ नाही आहे.
सर, लोकसभा
त्यांच्या टीका त्यांना लखलाभ आहे. माननीय देवेंद्रजींनी विकसित Maharashtra चा संकल्प केला, तो संकल्पाला देवेंद्रजी पूर्ण करणार आहे आणि त्यामुळं टीका करणाऱ्याला करू द्या, आम्ही आपलं काम करू.
लोकसभेच्या जे सीडी कांड झालं त्यामुळे शिंदेचं सरकार आलं असं आरोप जो आहे तो वडेट्टीवारांनी केलेला आहे.
काल माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहामध्ये स्पष्ट केलं, ना हनी आहे ना ट्रॅप आहे, हे केवळ जनतेच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणे. जेव्हा बोलायला काही नसतं, विकासाचे काही व्हिजन नसतात, तेव्हा असं बोलून राज्याला भरकव भरकट भरकवण्याचं काम, भरकटवत ठेवायचं काम या ठिकाणी विरोधी पक्ष करतो आहे. विजय वडेट्टीवारांनी थोडं विधायक बोलावं. विजय वडेट्टीवारांनी शेतकरी, शेतमजूर या राज्याच्या महत्त्वाच्या प्रश्नावर त्या ठिकाणी बोललं पाहिजे. विरोधी पक्ष म्हणून विधायक भूमिका मांडल्या पाहिजे. विरोधी पक्ष म्हणून आपल्याला सरकारला काही चांगल्या सूचना दिल्या पाहिजे, चांगला सरकारकडून काही बाबी करून घेतल्या पाहिजे. विरोधी पक्षाचं काम असतं सरकारकडून प्रश्न सोडवून घेणे जनतेचे, ते न सोडवता हनी ट्रॅप आहे आणि फनी ट्रॅप आहे हे जे विषय काढून त्या ठिकाणी सभागृहाचाही वेळ, जनतेचाही वेळ खराब करतायत. मला असं वाटतं विरोधी पक्षाकडे काही नाही आहे. विरोधी पक्ष हा तीन भागात तुटला आहे. काल तर जी पत्रकार परिषद झाली विरोधी पक्षाची, काँग्रेसने वेगळी घेतली, शरद पवार गटाने वेगळी घेतली, उद्धव ठाकरेंनी वेगळी घेतली. त्यामुळं जेव्हा विरोधी पक्ष दुभंगलेला असतो तेव्हा काही ना काही बोलावं लागतं म्हणून वडेट्टीवार बोलतात. मला वाटतं विकासाचं बोललं गेलं पाहिजे. या Maharashtra राज्याच्या जनतेला विकासाची आस आहे.
अमरावतीचा.
पण बच्चू कडू त्यावर समाधानी नाही. चोवीस तारखेला चक्काजाम आंदोलन होणार असे त्यांनी सांगितलं.
बच्चू कडूजींना माझी विनंती आहे की त्यांनी हेच सांगितलं होतं की तुम्ही एक समिती तयार करा, उच्चस्तरीय समिती करा आणि उच्चस्तरीय समितींना उच्चस्तरीय समितीने खरंच ज्याला कर्जमाफीची गरज आहे त्या कर्जमाफीच्या शेतकऱ्यांचं सर्वेक्षण करा आणि अशा शेतकऱ्यांना आपण कर्जमाफी करा ज्यांना खरी कर्जमाफीची गरज आहे, त्याकरता समिती करा असे ग बच्चू कडूची विनंती होती, ती मान्य आम्ही केली. मी स्वतः त्यांना लेखी दिलं होतं. त्यामुळं आता ही समिती कामाला, या समितीने कामाला सुरुवात केली आहे. बच्चू कडू साहेबांनाही त्या समितीसमोर बोलण्यात येणार आहे. म्हणजे Maharashtra तल्या ज्यांना ज्यांना असं वाटतं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल आपलं काही मत मांडायचं आहे त्या समितीसमोर तिथे बच्चू कडू जे असतील, अजून की कोणी राज्यातले नेते असतील, सर्वांनाच त्या ठिकाणी हिअरिंग मिळणार आहे. त्यामुळं कर्जमाफी हा विषय काही आजच्या दिवस एखादं एकत्रित करा की आजच कर्जमाफी झाली असं नाही घोषणा करू शकत. पण ही समिती मात्र एकाच विचारानं तयार केली आहे की आवश्यक असलेल्या ज्यांना गरज आहे त्या व्यक्तीलाच कर्जमाफी झाली पाहिजे. त्यामुळं बच्चू कडूजींनी समजून घेतलं पाहिजे. आणि दुसरं आम्ही आश्वासन दिलं होतं बच्चू कडूजींना की आम्ही दिव्यांगाच्या अनुदानात वाढ करू करू. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी, आमचे अजितदादा, एकनाथजींनी बसून अडीच हजार रुपये आता मानधन केलं आहे दिव्यांगाचं. आणि बाकी ज्या सात आठ महत्त्वाचे विषय बच्चू कडूचे होते त्याकरता मी स्वतः विधिमंडळाच्या वेळी बच्चू कडू यांना बोलावून प्रत्येक मंत्र्यासोबत बैठक करून दिलेली आहे. आता आजच बैठक झाली आणि आजच निर्णय झाला असं होत नाही, थोडा वेळ द्यावा लागेल. माझी बच्चू कडूंना आपल्या माध्यमातून विनंती आहे की थोडा सरकारला वेळ द्यावा, समितीला जे कर्जमाफी करणारी समिती आहे तिला या ठिकाणी पूर्ण सर्वेक्षण करू द्यावं आणि पुढचे जे त्यांचे सात आठ विषय महत्त्वाचे आहे त्या विषयालासुद्धा, काही पशुसंवर्धनचे आहे, काही कृषीचे आहे, काही महसूलचे आहे, त्या सर्व विषयाला आम्ही त्या ठिकाणी न्याय देणार आहोत.
नाशिक.
सर, वडे.